पुण्यश्लोक छत्रपती शिवाजी महाराज, परमपवित्र भगवा ध्वज आणि तुळजा भवानी आणि आपल्या सगळ्यांचे गुरुवर्य समारोह भिडे गुरुजी यांना वंदन करतो. आपल्याला सगळ्यांना सांगण्यात येते की काल 29 तारीख, काल रात्री 10:30च्या सुमारास मनमाडमध्ये, नाशिकजवळील मनमाडमध्ये गुरुजींच्या गाडीवर भ्याड हल्ला केला. तो हल्ला काही समाजकंटकांनी गुरुजींच्या गाडीच्या समोर आडवं येऊन दंगा करून गुरुजींची गाडी फोडण्याचा प्रयत्न केला. त्याचा आम्ही जाहीर निषेध करत आहे. मी श्री शिवप्रतिष्ठान हिंदुस्थानच्या वतीनं सर्व महाराष्ट्राच्या धारकऱ्यांना विनंती करतो की आपण त्या त्या जिल्ह्यामध्ये, त्या त्या तालुक्यामध्ये संबंधित पोलीस स्टेशनला गुन्हे दाखल करा, SP साहेबांना निवेदन द्या आणि त्याची निदर्शन करा. हे सांगलीतून मी सगळ्यांना आवाहन करतो. आपण आज सांगलीमध्ये हजारोंच्या संख्येनं छत्रपती शिवाजी महाराजांच्या पायाखाली म्हणजे शिवतीर्थावर हजारोंच्या संख्येनं आम्ही निदर्शन करणार आहे. त्या निदर्शनासाठी सर्वजण एकत्र यावं आणि महाराष्ट्रात प्रत्येक ठिकाणी ही निदर्शनं झाली पाहिजे. जय हिंद, जय महाराष्ट्र.